आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय. घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता नानस दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क 9922415568 तसेच 9172260422. धन्यवाद.
की वैराग्य प्राप्त होत. विठ्ठला विठ्ठल.
मागितलं नाही, ज्ञानेश्वर महाराजांनी मागितलं नाही, नामदेव महाराजांनी मागितलं नाही, एकनाथ महाराजांनी मागितलं नाही. पण मागितलं नाही म्हणजे स्वतःच्या संसारासाठीच काही मागितलं.
रामकृष्ण हरी सगळ्या. परंतु आज ज्या महालक्ष्मी मंदिरात आलोय, आज जो उत्सव आपल्या परिसरात सुरू आहे महाराजांचा, अतिशय मी बऱ्याच वेळेस महाराजांचं कार्यक्रमांमध्ये ऐकत असतो, विचार ऐकत असतो. महाराजांनी सुद्धा तुमच्या गावचं नाव आज महाराष्ट्रात चांगलं हे केलं. त्यामुळे महाराज, मी तुमची सुद्धा माफी मागतो, कारण हे ते व्यासपीठ बी नाहीये. कार्यकर्त्यांची सगळ्यांची आणि माझी सुद्धा महालक्ष्मी देवीवर खूप श्रद्धा आहे. मी यापूर्वीच तुम्हाला आलो त्यावेळेस सांगितलं होतं का माझं तिकीट भेटायच्या आधी मी इथून चाललो होतो. एक मित्र म्हणला, भाऊ आपल्याला इथे जायचं. दर्शन मंदिरात आलो, दर्शन घेतलं, बसलो. संध्याकाळी उमेदवारी मला भेटली होती. त्यानंतर मला आठवतं माझी चौथी पाचवी चक्कर असं. आणि जो तुमचं म्हणणं आहे पाण्याची काळजी करू नका. आपल्याला 5 वर्ष खूप आहे. ज्यांना 40 वर्ष नाही करता आलं त्यांना उत्तर आपल्याला 5 वर्षाच्या आत द्यायचंय. 5 वर्ष सुद्धा पूर्ण होऊन देणार नाही. 5 वर्षाच्या आत या भागाला पाणी देऊन आपल्याला सुजलाम सुफलाम करायचंय. त्यामुळं महाराज, कीर्तनामध्ये किंवा असं याच्यात बोलताना शब्द लय तोलून बोलून बोलावं लागतं. आपल्याला इतर ठिकाणी लागलेली सवय बॅटिंग करायची, परंतु इथं गुरुवर्य असतात, सगळे आपले वरिष्ठ असतात आणि आपल्यापेक्षा अभ्यासू, त्यामुळं मी जास्त बोलणार नाही महाराज. पुन्हा आपण सर्व आज जो उत्सव काकडवाडीमध्ये मोठ्या उत्साहाने साजरा होतो, मोठी संख्या आमच्या लाडक्या बहिणीची आहे, लाडके भाऊ बी आहे. आणि आजकाल ज्या सप्ताहाकडं तरुणांचं दुर्लक्ष होत होतं, तरुण वर्ग कमी झाला होता, पण महाराजांमुळं, महाराजांसारखे जे काही आहेत ते ज्या पद्धतीने प्रबोधन करताय त्यामुळे समाधान वाटतं का तरुणांचा सुद्धा सहभाग या सगळ्या याच्यामध्ये वाढलाय. आपण जो काही उत्सव चालू आहे हरिनाम सप्ताहाच्या याला सर्व उपस्थित राहायला आपल्या सर्वांना माझ्या खताळ परिवाराकडून शुभेच्छा देतो. धन्यवाद.